नऊ फेब्रुवारी रोजी सेलू येथून दोन मित्रासोबत निघून गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार एक लाखाचे बक्षीस. संपर्क निकिता शेरे, सेलू, जिल्हा परभणी. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu. Selu Walur रस्त्यावर ब्राह्मणगाव परिसरात एका क्रुझर जीपला अपघात झाला. या अपघातात जिंतूर तालुक्यातील दहेगाव येथील चालकासह तेरा जण क्रुझर जीप क्रमांक एम एच तेरा ए झेड तीस सव्वीस लग्नासाठी सेलू तालुक्यातील खवणे पिंपरी येथे जात असताना मंगळवार दुपारी बारा पंचेचाळीस वाजता सेलू वालूर रस्त्यावर ब्राह्मणगाव परिसरात ही जीप उल उलटली. यामध्ये तेरा जण जखमी झाले आहेत. दहेगाव येथून खवणे पिंपरी येथे जात असलेल्या अपघातग्रस्त क्रुझर जीपमधील रामेश्वर जाधव, ज्ञानेश्वर वाकळे, मधुकर ढोणे, बाबासाहेब ढोणे, अशोक अण्णासाहेब, ज्ञानेश्वर पवार, विठ्ठल ढोणे, नागेश घोडके, पांडुरंग ढोणे, भागवत ढोणे यासह तेरा जण जखमी झाले. सेलू उपजिल्हा रुग्णालयात प्रथम उपचार करून प्रकृती गंभीर असलेल्या ज्ञानोबा वाकळे, अशोक अण्णासाहेब, मधुकर ढोणे, ज्ञानेश्वर पवार, नागेश घोडके, पांडुरंग ढोणे या गंभीर जखमी रुग्णांना परभणी येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती सेलू उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय हरबडे यांनी दिली आहे. दरम्यान घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, जमादार गुलाब राठोड गवते यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून जखमींना तातडीने रुग्णालयात नेण्यात व वाहतूक सुरळीत करण्याच्या कामी सहकार्य केले आहे. वालूर जिल्हा परिषद सर्कलमधून सौ साक्षी नागेश साडेगावकर यांची प्रचंड बहुमताने निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.